श्रीराम. 30 April. आजचा महाराजांचा प्रवचनाचा विषय आहे, जेथे भगवंताचे नामस्मरण तेथे सर्व संतांचे ठाण. जोवर धरली जगाची आस, तोवर परमात्मा दूर खास. परमात्म्याची प्राप्ती न होई राखता विषयासक्ती. जग विषयाकार राहिले, तेथे प्रेम केले तरी घातासी आले. विषयी एक जीव झालो जाण, सुटता न सुटे आपण जाण. मान अपमान जगाचे सुख दुःख हे स्वार्थाचेच मूळ आहे जाण. अभिमानात परमात्म्याचे विस्मरण हे जीवपणाचे मुख्य लक्षण. सुख दुःख विपत्ती आपत्ती ही माया प्रपंचाची ओहोटी भरती. आत्मनिश्चय बाणल्या वाचून माया न हटे न सुटे जाण. आता करी शूर मन मायेसी हटवावे आपण. जैसे जैसे बाहेर दिसले त्याचे बीज आपणाशीच उरले. एकच वस्तूची ओळख जाण, पूर्ण होते समाधान. ज्याच्यात मानावे मी सुख त्याच्यातच उद्भवते दुःख. नराचा होय नारायण जर न चुकला मार्ग जाण. जेथ ठेवावी आस त्याचे बनावे लागते दास. देह तो पंचभूतांचा त्याचा भरवसा न मानावा फारसा. मी तुम्हास सांगतो हित, दृश्यांत न ठेवावे चित्त. दृश्य वस्तू नाशिवंत असते, भगवत कृपेने समाधान येते. परिस्थिती नसे बंधनास कारण, असे आपलेच मनाची ठेवण. देवास पहावे ज्या रीतीने तसाच तो आपणास दिसतो जाण. विषयाचा नाही झाला जोवर त्याग, तोवर रामसेवा नाही घडत सांग. आपले आत्यंतिक हित हेच खरा स्वार्थ जाण. चित्ती जे विषयापासून सुटले ते आनंदासी आले. रामनाम प्रेमयुक्त चाले धनी, त्यासी म्हणती ब्रह्मज्ञानी. द्रव्यदारावर्जित जाण ही खरी संतांची खूण. सृष्टी पहावी भगवद्गारी, प्रेम ठेवील त्याचेवरी. त्याला नाही दुसरे सरी, आल्या गेल्यास द्यावे अन्नदान. मुखाने भगवंताचे नाम, हृदयात रामाची प्रीती, यासच थोर म्हणती जीवनमुक्ती. न धरावी जगाची आस, तोच होऊ पाहे रामदास. नामात संत नामी भगवंत. वृत्ती राखावी अत्यंत शांत, हेच संतांचे मुख्य लक्षण जाण. जेथे भगवंताचे नामस्मरण तेथेच सर्व संतांचे ठाण. अगरबत्ती जळून गेली परी सुवासाने राहिली, तैसे रामचरणी झाले जे लीन तेच खरे जिवंत जाण. संतचरणी झाला लीन त्याला भाग्यास नाही दुजे उणे. संतांची संगती भगवन्नामाने साधते.
आजचे महाराजांचे बोधवचन आहे, देहासकट माझा प्रपंच रामा केला तुला अर्पण, ऐसे वाटत जावे चित्ती, कृपा करील रघुपती. जय श्रीराम.